एकीकडे भारतीय सैन्याने अभूतपूर्व कामगिरी करत पाकिस्तानातील अतिरेक्यांना आसमान दाखवलंय. ऑपरेशन सिंदूरच्या नावाने भारताने पाकिस्तानातील अतिरेक्यांच्या 9 तळांवर हल्ला चढवत अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेत. मध्यरात्री भारताने केलेल्या या स्ट्राईकमुळे देशभरात जल्लोषाचं वातावरण असतानाच भारतीय जवानांनी आता आणखीन एक ऑपरेशन यशस्वी केलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातील सरेगट्टा येथील जंगलात घुसून जवानांनी 22 नक्षलवाद्यांचा खात्मा केलाय. या हल्ल्यात सिनियर नक्षलवादी मारले गेलेत तर काही जखमी झाले आहेत. जवानांनी नक्षलवाद्यांचे बंकरही उद्ध्वस्त केल्याचं सांगितलं जातंय. मिळालेल्या माहितीनुसार जवानांनी करेगुट्टा परिसरात सर्चिंग केल्यानंतर 200हून अधिक ID recover केले आहेत. करेगुट्टा डोंगरात सुमारे 5000 फूट उंचावर जवान तैनात आहेत. त्यामुळे आता नक्षलवाद्यांनी तेलंगणा बॉर्डरवरून एंट्री करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांचा थेट सामना जवानांशी होणार असल्याचं सांगण्यात येतं. बिजापूरमध्ये सुरू असलेलं ऑपरेशन करेगुट्टा किती खतरनाक आहे हे एका व्हायरल व्हिडिओवरून दिसून येतं. या क्लिपमध्ये दूरपर्यंत उंच डोंगरात रेंजर्स दिसत आहेत, तर सशस्त्र जवान या डोंगरात सर्च ऑपरेशन करताना दिसत आहेत. अनेक वर्षापासून बस्तरमधील हे डोंगर आणि जंगल नक्षलवाद्यांचं सेफ झोन राहिलंय, तर नक्षलवाद्यांना हा संपूर्ण दुर्गम परिसर माहिती आहे.